नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे सहकारी संस्था आणि त्यातही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासाठी खूप महत्त्वाचे असलेले सहकारी साखर कारखाने. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार या संस्था कशा चालतात, त्यांचं महत्त्व काय हे जरा समजून घेऊया.
काय? तर अगदी सुरुवातीला सहकारी संस्था म्हणजे नेमकं काय? ही एक अशी कल्पना आहे म्हणजे जिथे लोक स्वतःहून एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात आणि स्वतःच्या प्रयत्नांनी आपली आर्थिक किंवा सामाजिक प्रगती करतात.
बरोबर. इथे असं नसतं की फक्त नफा कमवायचा आहे.
नाही.
सदस्यांचं हित महत्त्वाचं आणि सगळे निर्णय कसे तर लोकशाही पद्धतीने, प्रत्येकाला मत.
आणि याची सुरुवात कधी झाली असेल? मला वाटतं महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना 1950 सालचा आहे, सातारा जिल्ह्यात कडवा माळवाडी इथला.
हो. हो, म्हणजे विचार करा, त्या काळात हे किती मोठं पाऊल असेल शेतकऱ्यांसाठी, स्वतःचा कारखाना.
या संस्थांची काही खास वैशिष्ट्ये आहेत ना, म्हणजे जी त्यांना वेगळं ठरवतात. एक तर म्हणजे कुणीही सदस्य होऊ शकतं, स्वैच्छिक सभासदत्व म्हणतात त्याला.
दुसरं म्हणजे लोकशाही कारभार, म्हणजे प्रत्येकाला एक मत, कितीही शेअर्स असोत.
हो, अगदी. एक सदस्य एक मत, हे तत्व खूप महत्वाचं आहे.
आणि तिसरं म्हणजे सेवा, नफ्यापेक्षा सदस्यांची गरज भागवणं.
बरोबर. आणि पारदर्शकता पण अपेक्षित असते अर्थातच. या सगळ्याला एक कायदेशीर चौकट पण आहे बरं का. म्हणजे महाराष्ट्रात आपण बघतो महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960, तो मुख्य आहे. आणि जर एखादी संस्था एकापेक्षा जास्त राज्यात काम करत असेल तर मग राष्ट्रीय स्तरावरचा बहुराज्य सहकारी संस्था कायदा 2002 लागू होतो.
अच्छा, म्हणजे कायदे पण आहेत यामागे.
हो, नक्कीच. आणि सहकार म्हटलं की फक्त साखर कारखाने नाहीयेत, खूप प्रकार आहेत. आपण बघतो की नाही, जिल्हा बँका म्हणजे DCC बँका ग्रामीण पतपुरवठ्यात किती महत्वाच्या आहेत. मग अमूल सारखेला किंवा आपल्याकडच्या गोकुळ, वारणा सारख्या दुग्ध संस्था.
हो हो, दूध संस्था तर खूपच यशस्वी आहेत.
अगदी. शहरांमध्ये गृहनिर्माण संस्था असतात, शेतकऱ्यांसाठी APMC म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समित्या. हे सगळं सहकारच आहे.
हां, म्हणजे सहकाराचं जाळं खूप मोठं आहे. बरं, मग आता येऊया आपल्या मुख्य विषयाकडे. सहकारी साखर कारखाने. महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणतात यांना. इथे काय वेगळं आहे, म्हणजे नेमकं कसं चालतं हे?
सहकारी साखर कारखाना म्हणजे काय आहे की हा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन चालवलेला उद्योग आहे. म्हणजे जे ऊस पिकवतात तेच शेतकरी सभासद म्हणून त्याचे मालक असतात बहुतांशी.
अच्छा, म्हणजे शेतकरीच मालक.
हो, आणि मग त्याचे फायदे पण थेट शेतकऱ्यांना मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊसाला मिळणारा भाव, आपण FRP म्हणतो तो, हमी भाव.
हा, FRP म्हणजे एक निश्चित दर मिळतोच.
अगदी. बाजारात भाव वरखाली झाले तरी एक आधार मिळतो. शिवाय अनेक कारखाने काय करतात, सभासदांना शेतीसाठी मदत करतात, म्हणजे खतं, बियाणं किंवा सिंचनासाठी मदत.
बरं.
आणि जर कारखाना व्यवस्थित चालला, फायद्यात असेल, तर नफ्यातला वाटा पण मिळतो, लाभांश म्हणून.
वा, म्हणजे दुहेरी फायदा झाला की.
हो. आणि एवढंच नाही, अनेक मोठे कारखाने आहेत. तुम्ही नाव घेतलं मगाशी बारामती ॲग्रो किंवा वसंतदादा कारखाना यांसारख्या कारखान्यांनी तर परिसरात शाळा काढल्यात, दवाखाने उभे केलेत.
हो, सामाजिक विकास पण होतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक लोकांना रोजगार मिळतो खूप मोठ्या प्रमाणावर.
खरंय. आणि आता तर हे कारखाने फक्त साखर नाही बनवत ना, ऊसापासून अजून बरंच काही तयार होते असं ऐकतोय आपण.
हो, अगदी. आता व्हॅल्यू ॲडिशनवर भर आहे. साखरेबरोबरच इथेनॉल बनते मोठ्या प्रमाणावर, ते पेट्रोलमध्ये मिसळण्यासाठी वापरलं जातं.
हो, इथेनॉलचं तर खूप ऐकतोय हल्ली.
बरोबर. मग ऊसाचं जे चिपाड उरतं त्यापासून वीज तयार करतात. को जनरेशन म्हणतात त्याला.
को जनरेशन म्हणजे वीज पण तयार होते?
हो, कारखाना ती वीज वापरतो आणि जास्तीची विकतो सुद्धा. शिवाय मळी, कंपोस्ट खत, काही ठिकाणी बायोगॅस पण तयार करतात. म्हणजे ऊसाचा पुरेपूर वापर.
म्हणजे हे एक एकंदरीत एकात्मिक असं मॉडेल आहे.
हो, नक्कीच. पण हे सगळं चित्र चांगलं असलं तरी आव्हानं पण आहेत बरं, आणि ती आव्हानं पण बरीच गंभीर आहेत.
अच्छा, काय आव्हानं आहेत मुख्यत्वे?
सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे अनेकदा होणारा राजकीय हस्तक्षेप. म्हणजे कारखान्यांच्या निवडणुका, निर्णय यात राजकारण खूप असतं. मग व्यावसायिकता बाजूला राहते कधीकधी.
हे ऐकतो खरं आपण.
मग व्यवस्थापनात पारदर्शकतेचा अभाव असतो काही ठिकाणी, गैरव्यवहाराचे आरोप पण होतात. शेतकऱ्यांसाठी महत्वाचा मुद्दा म्हणजे ऊस दरावरून होणारे वाद. FRPपेक्षा जास्त दर मिळावा म्हणून आंदोलनं होतात.
हो, दराचा प्रश्न तर नेहमीच असतो.
आणि सगळ्यात चिंतेची बाब म्हणजे जर व्यवस्थापन नीट नसेल, आर्थिक गणित चुकलं तर कारखाना तोट्यात जातो, कधीकधी बंद पण पडतो. याचा फटका मग फक्त कारखान्याला नाही तर हजारो शेतकरी कुटुंबांना बसतो. पूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो.
बापरे, म्हणजे आव्हानं पण मोठी आहेत. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? या सहकारी संस्था आणि विशेषतः साखर कारखाने हे फक्त पैसे कमवण्याची ठिकाणं नाहीत, ते महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहेत असं म्हणायला हरकत नाही. शेतीपासून शिक्षण, आरोग्य, रोजगार सगळ्यावरच त्यांचा प्रभाव आहे.
अगदी. ते खऱ्या अर्थाने ग्रामीण अर्थव्यवस्थेचे आधारस्तंभ आहेत. त्यांचं महत्त्व खूप आहे. पण त्यांचं यश, त्यांचं भविष्य हे कशावर अवलंबून आहे? तर पारदर्शक आणि जबाबदार नेतृत्वावर. जर सहकार चळवळ तिच्या मूळ तत्वांनुसार चालली, म्हणजे सभासदांचं हित आणि लोकशाही कारभार, तर ती नक्कीच ग्रामीण भागाचं चित्र बदलू शकते.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की सहकारी चळवळीचा जो मूळ उद्देश आहे, सदस्यांचा सामूहिक हित, लोकशाही कारभार, आणि आज जी आव्हानं दिसतायत, म्हणजे राजकीय हस्तक्षेप किंवा व्यावसायिकतेचा अभाव, यातला समतोल कसा साधायचा? ही मूळ तत्व आणि आजचं वास्तव यातलं अंतर कमी करून सहकाराला पुन्हा लोकाभिमुख कसं करता येईल, हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.